महिला रिपोर्टरवर जीवघेणा हल्ला. समर्थ भारत परिवार न्यूजच्या संपादिका स्नेहा बारवे व काही शेतकरी यांच्यावर काही अतिक्रमण जागेच्या वादातून जीवघेणा हल्ला करण्यात आला. सविस्तर पाहता समर्थ भारत परिवार न्यूजच्या संपादिका स्नेहा बारवे त्या ठिकाणी रिपोर्टिंग करत असताना या अतिक्रमणावरती ग्रामपंचायत असो किंवा नगरपंचायत असो कोणत्याही प्रकारचे लक्ष देत नाही किंवा कोणतीही कारवाई करत नाही. अशी रिपोर्टिंग करत असताना अचानक त्यांच्या मागून एक व्यक्ती येतो आणि महिला रिपोर्टर यांच्यावर हातात असलेल्या काठीने जबर मारहाण करतो. मारहाण करत असताना त्या महिला पत्रकार जागीच बेशुद्ध पडलेल्या असलेल्या असे लक्षात येतात. त्यांना मंचर रुग्णालयात उपचारासाठी अँब्युलन्सद्वारे हलवण्यात आले, पण त्या ठिकाणी उपचार न होता त्यांना डी वाय पाटील हॉस्पिटल पुणे ह्या ठिकाणी हलवण्यात आले असे आम्हाला समजले. तर पाहूया पुढील तपास मंचर पोलीस स्टेशन कोणत्या प्रकारे करेल आणि काय कारवाई करेल हे पाहणं अत्यंत महत्त्वाचे राहील.
आमचं प्रशासनाकडे मागणं आहे का काहीतरी याला आळा घातला पाहिजे. ही म- आ- धमक्या देतात, मा मर्डर करू काय करू, मला प्रशासनाने काहीतरी कारवाई केली पाहिजे ना. हा, कारवाई केली पाहिजे का नाही? आज एवढ्या माणसात एवढी गुंडाळ लोक येऊन एवढ्यांना मारित्यात म्हणल्यावर, हा दहा पंधरा वीस जण होतं आणि शिवाय मर्डर करू, खून करू, तू कसं जातो येतो ते बघतो, अशी धमकावणी देतात, मारून टाकू म्हणतात सरळ.
अहो, ही थोडक्यात ही दंगलच झालेली आहे, दंगल. आता माझ्या मुलाला सांगतात संस्ला, तू तू तुला तू एक दोन दिवसात तू वर पाठवतो.
हम्म हा हा वर पाठवतो म्हणतात, धमकावणी देतात ही. आणि मारून मा ब- दा- बाया माणसं बघती नाही काय नाही, बाया माणसं हल्ला करीत मला मागून येऊन द- काठ्याने हानी त्यात. हा शासनाका मागणं यांना जर काहीतरी कारवाई करा ना तुम्ही, ही अशी आहे ती गुंडाळ याची.
शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
आणि शिवाय जो- आमची वहिवाट असून आमच्या जागेतच अतिक्रमण करतोय आणि आम्हालाच मारितोय. हा
यांच्यावर साहेब खरं सांगतो, दंगलचा एफ I R झाला पाहिजे.
हा
दंगल का?
हा दंगल काही प- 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 पंधरा ते वीस माणसं होती त्यांची.
का कारण काय त्याचं?
हा, बाया माणसाला मारितोय, सगळ्यांना मारितोय तो.
विचार करा तुम्ही, पाच किंवा पाचपेक्षा जास्त माणसांना दंगल.
हा
हम्म, हम्म,
मी पोलीस खात्याचा माणूस आहे.
हम्म. म्हणजे शासनाने कारवाई त्यांच्यावर करावी
करायला नाही यांना, जवळ जा- जा- ठेवायचं नाही, सोडायचं नाही यांना.
केलीच पाहिजे. आज दिवसा डावळ्या मारून टाकेन ना, धमकावणी देतो एवढ्या माणसासमोर म्हणाव, मारून टाकते ना आम्हाला.
हां.
हा मारून टाकू म्हणतात खुशाल, दिवसा डावळ्या जाता येता मारून टाकीन म्हणतो. बघा उ- दोन दिवसात मारितो का नाही, मर्डर करून टाकीतो एका एकाची. हा नाका तोंडातून रक्त, नाका तोंडावर काठ्या मारित्यात, बायांना मारित्यात. बाया काय खात्यात म्हणतो, बघतो बघतो तुमच्या का बघतो, काठ्या घालितोय बायांच्या टाळक्यांनी म्हणल्यावर. हे बघा इथं टिंगुळ आले, इथं काठी टाकली तर
तुमच्या तुमच्या देखत जो हल्ला झाला तो अ, पत्रकार स्नेहा बारवे यांच्यावर हल्ला झाला, तर काय सांग, कशा पद्धतीने मारत होते त्यांना?
कशा पद्धतीने मग एखाद्या
अहो ती बाई ती सगळं सांग बोलत होती ना
हं?
थांबा तुम्ही तुम्ही
त्या माणसं.
ते आपल्या रिपोर्टिंग करीत होत्या, कारण हा मागून आला आणि तिच्या डोक्यात काठी टाकली, भला मोठा रोड होता तो टाकला, ती खाली बेशुद्ध पडली, तिच्यावर चार पाच परत वरून टाकल्या. आम्ही सोडितोय तरी सोडीना, मागून ती क- गुंडाळ पोर आली वीस पंचवीस, त्यांनी सगळ्यांसहित मारलं. बाया माणूस बघा ना काय नाही, यांच्या काय यांच्या कानातून रक्त, नाकातून रक्त, सगळ्यांना मारलं. हा आणि मग हे काय, ही कोणती पद्धत आहे?
जरा आम सामान्य सामान्याला न्याय आहे का नाही तिथं? काही अशीच गुंडाड आहे तिथं. मारून टाकाय धमक्या देतात, मर्डर करून टाकतो, दोन दिवसात मारून टाकतो का नाही बघा, मला वर पाठवतो, बघतो तुमच्या ग- बायांसहित मारितो म्हणतोय. आमच्या कुटुंबाला काय आहे का नाही धोका आहे का नाही आमच्याला? हा, आम्हाला फक्त आम्हाला आमचं हे न्याय पाहिजे एवढंच प्रश्न मागणे आमचं.